परंतु
तुमच्यावर कर्ज किती आहे?
40,000 कर्ज आहे अंजीमन.
40,000. आणि जमीन किती तुम्हाला?
जमीन 4.5 एकर.
अच्छा, आणि जमीन उत्पन्नावर काही होत नाही का?
उत्पन्न काय त्याचं त्यालाच पूर्ण झालं साहेब. आणि इथं काय झालंय, 50 किलोचं पोतं 3,000 रुपयाला मिळालंय आणि माझं पुरा इतकं पोतं क्विंटलचं 4,000 रुपयाला चाललंय. मागं शिल्लक काय बी राहण्यात झालं.
अच्छा अच्छा, बरं बरं बरं.
म्हणून मालाला भाव मिळावं, झालं कर्ज माफ व्हावं आणि ह्या शेतीला थोड्या शेतवाल्याला सगळ्याला बी खात मिळावं अशी आमची भावना आहे.
तुम्हाला आता काय मदतीची बर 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 बर. मी त्यावर कारवाई करतो. पण आता सध्या तुम्हाला शेती कसण्यासाठी काही मदतीची गरज आहे का?
आता काय कोळपणाला ह्याला त्याला खुरपणाला आमच्याकडे पैसा नाही, म्हणून आम्ही आऊत वडून ही गवत काढून त्याला खुरपून काढतोय साहेब.
नाही, पण त्याला दुसरा काय मार्ग आहे? म्हणजे कुणी गावामधून आपले बैल जोडी वगैरे भाडेपट्ट्याने देईल का तुम्हाला?
बैल
ट्रॅक्टरवाला येऊन काही भाडेपट्ट्याने करेल का?
ते ट्रॅक्टरनं
त्याला दुसरा काय मार्ग आहे तुम्ही मला सांगा.
ट्रॅक्टरनं जमना साहेब, याच्यामध्ये बैलानंच करावं लागतंय.
मग गावात बैल आहे का कोणाकडे दुसरे?
बैल आहेत तर बरे, 3,000 रुपये हजेरी मागतात. आम्हाला मदत कुणी करू शकत नाही.
एक दिवसाचे 3,000 रुपये मागतात?
एक दिवसाचे 3,000. तर 1 एकर जमीन आहे माझी, 4 जागावर जमीन आहे साहेब माझी. 4 जागावर जमीन आहे, तर मला तिथून तिथं तिथून तिथं 4 जागा एका दिवसामध्ये फिरणं होत नाही, म्हणून हे मला परवडत नाही आऊत लावणं. लोकांचा बैलाचा आऊत लावणं परवडत नाही.
त्यामध्ये कृषी अधिकारी तुमच्याकडे पाठवतो.
हां.
तुमच्या सगळ्या अडचणीची मी समजून घेतो आणि राज्य सरकार म्हणून काय त्याच्यात मदत करता येईल त्याप्रमाणे मदत निश्चितपणे करू आपण, काही काळजी नका करू.
हां. बर, धन्यवाद साहेब.
अहमदपूर तालुक्यातील हाडोळती या गावातील अंबादास पवार या शेतकऱ्याचा व्हिडिओ मागं 2 दिवसाखाली व्हायरल झाला होता. महाराष्ट्र टाइम्सनं ही बातमीही दाखवली होती. यानंतर आज मंत्रालयामधील अनेक मंत्र्यांनी यांच्याबद्दल सहानुभूती व्यक्त केलेली आहे. यासोबतच आत्ता आपण त्यांच्या शेतावर पोहोचलेलो आहोत. आपण आता नेमकं या शेताची परिस्थिती काय हे पाहणार आहोत. आत्ता आपण जर पाहिलं तर या शेतामध्ये कापूस व तूर या पिकांची लागवड केली गेलेली आहे आणि स्वतः या पिकामध्ये जे गवत झालेलं आहे ते काढण्यासाठी त्यांनी स्वतःच्या खांद्याला जू लावून ते पूर्ण कोळपण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आत्ता आपल्यासोबत ते शेतकरी दाम्पत्य पण आहे. नेमकं कशा स्वरूपाची त्यांनी शेतीमध्ये मशागत करत होते आणि त्यांना काय अडचणींचा सामोरं जावं लागलं हे आपण जाणून घेणार आहोत. आई, काय कसं कसं करला होता ही?
हे का करला हो का ह्याने वडत्यात कोळप्याला, म्या महाग धरते आणि कोळपिता.
बर, आता मग ही किती दिवसापासून करला होता तुम्ही?
10 वर्ष झालं करता साहेब, आम्ही 10 वर्ष झालं.
बर, मग 10 वर्षापासून ही करला लाव, तर मग आता एवढं गावाची 7-8 हजार लोकसंख्या आहे, गावात ही आहे, तुम्हाला मुलं बाळं किती आहेत, कुटुंबात किती लोक आहेत, का सांगाल?
एक मुलगा आहे, एक मुलगी आहे. मुलीचं लग्न झालंय, मुलगा आहे पुण्याला राहते. मग काय बी काम करताय, 10-15 हजार रुपये मिळतात, काही खोलीचं त्याचं ह्याचं करताय का चार पैसे देत आहे आम्हाला बी. पूर्ण ते पैसे त्याचे त्यालाच पूर्ण गेल्यात की आता ते सिटीला राहिल्यात. मग आमचं हे का असलं करता आता कशानं देऊ ते ह्याला कोळप्याला पैसे? बैला बैला आणलं तर बैल 3000 रुपये मागलाले ते माणूस.
एका एकरला?
एक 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 एकरला एकच वावर हा, इथं एक आहे तर तिथं एक आहे शेत.
किती एकर वावर आहे?
4 एकर आहे बरं, 4 जागेला शेत आहे आमचं.
बर.
4 जागेला. मग एका वावराला आता 3000 रुपये दिल्यावर आम्ही काय खाऊ? म्हणून आम्ही हे कास करतो. नवऱ्याला धरायला होते, पुढे वडायला होते, मी महाग धरतो, त्यांना दमाला की मी बी वडते, त्यांनी धरते, ते कास करतो आम्ही. 10 वर्ष झालं.
आता 10 वर्षापासून तुम्ही ही करला लाव. मग गावातली कोण पुढारी असतील किंवा इथले आमदार असतील, कोण प्रशासकीय अधिकारी असेल, कोणता अधिकारी फिधिकारी घरला येते का?
नाही नाही, कुणा आमच्या घरला येणार कोणी.
आता आता हे किती अधिकारी नाही, कुणी बी नाही.
हा हा.
मग आता कसं करला लाव? आता ह्या 2-3 दिवसात येऊ
आता 2-3 दिवसात कुणा तर बघितलंय कुळपुला कुणाला मग आल्या दया आल्या किंवा काही इथं वाटला कुळपुला तो फोटो टाकले, आम्हाला कोण बोलाले हो? आम्हासारख्या पैसे कोण येऊ लागले?
बरं, मग आता घरात किती लोक? 6 लोक आहेत.
6 लोक.
मग आता सगळ्याच पोट जे आहे ती ह्याच्यावरच आहे का दुसरं काही अजून
ह्याच्यावरच आहे, ह्याच्यावरच, दुसरं काही नाही आम्हाला.
मग कसं कसं भाग होतो आता ही ह्याच्यातून तर उत्पन्न मिळत नाही एवढं.
काढताव कर्ज देताव, काय करताव, काय कमी खाताव का जास्त खाताव, असं भागिता बघा आम्ही.
बर.
करावं काय?
बरं, आता मला ह्याच्यासोबतच सांगा, आता तुम्ही कर्ज काढताव, मग बँकेचं कर्ज काढताव का खाजगी सावकारच काढताव?
खाजगीचं काढताव.
किती टक्के भाव आहे?
भाव कुणाला याज देत नाही आम्हाला, कमीच घेतात गरीब आहेत म्हणून कुणाला याज देत नाही.
याज नाही.
हा.
म्हणजे उसनवारीनं घ्यायचं.
उसनं देते. म्हणजे गरीब आहेत म्हणून उसने देतात आम्हाला.
बर, आता शेतीतून दरवर्षी किती मिळतंय तुम्हाला?
काय 10-20 हजाराचं होतंय, तिथंच आटतंय, काहीच मिळणार गेला 2 वर्षात तर मालाला भाव नाही. झालं, कर्ज माफ नाही कुठलं, काहीच नाही, कार काय उरते, काय बी उरणार.
बर, आता किती कर्ज आहे तुमच्यावर? बँकेचं किती कर्ज आहे?
40,000 अंजे म्हण.
40,000. आता काय मागणी आहे सरकारकडे?
सरकारकडे काय नाही, हो का अंजे म्हणणं हा माफ करावं सरकारी कर्जा का सगळ्याचं बी करा बरं, आमचंच करावं असं काही पोटावर डाळ वडणार म्या. आणि आमचे 2 लेकर आहेत का माझ्या लेकराचे, त्यांचं शिक्षणाचा खर्च उचलाव.
बर, कोणत्या शाळेत जातात लेकरं?
इथं इंग्लिश स्कूलला घातल्यावर तेच खर्च झेपना गेला की एक दुसरीला आहे आणि एक आहे चौथीला पोरगी, तेवढा खर्च उचलावा.
किती रुपये फीस किती आहे?
आणि काय ते खात बी का दे वाटेल ते देव, माझं दुसरं काही नाही. आणि कर्ज माफ करावं, सगळ्याच करावं, माझंच म्हणून मी म्हणणं.
बरं, आता सरकारनं बी फुकट द्यायचा निर्णय घेतला होता, बी मिळाले?
बी काय केलं, खरं बोलायचं मला, हे झालं का घरी खाताचं पोत, आता हे झालं काल आम्ही शेतात होतो, दाराला आणून लावलं खाताचं पोत.
कोण लावलं?
ते कोण आहेत कुणाला माहित आहे, आम्हाला का ओळख आहे त्याची.
बर बर
ते आणलं गाडीवर, ते खताचं पोत आणलं, तुरीचं बी आणलं, ते बकेट आणलं दारात. मी म्हणजे कशाला बाबा आम्ही पेरला, कशाला आणणार शिव आणि कशाला पैसे देऊ कुठले, मला काय माहिती आहे मिळते म्हणून. कुठले पैसे देऊ बाबा, नको म्हणजे हे घेऊन जा म्हणजे. आई मावशी तुम्हाला उगं देऊ, उगं कसं काय दिलायस म्हणजे. आई नाही उगं ठेवा म्हणजे टाकून गेलं घरात.
उगं टाकून गेलं.
हा.
मग आता तुम्ही शेतामध्ये तूर आणि कापूस दिसला आले, कापूस आणि तुराची लागवड केला, कसं कसं आहे आता नेमकं?
हा. हा.
आता सोयाबीन किती आहे, तूर किती आहे, कापूस किती आहे?
आता 4 एकर मध्ये बघा की कापूस 1.5 एकर आणि सोयाबीन 2 एकर आणि काही मुगुडी असं एकरभर झालं.
हा.
जमीन किती आहे?
बर. आत्ता आपल्यासोबत अंबादास पवार ज्यांच्या खांद्यावरती त्या जू होता आणि त्यांनी जे स्वतःचं शेत कोळपलेलं आहे, आता ते शेतकरी पण आपल्यासोबत आहेत. मामा, काय कसं आता ही किती दिवस झालं करला लाव का नाही?
मी 50 वर्षापासून शेती करतोय, परंतु 10 वर्ष झालं बैल विकून टाकला.
हा. का बरं विकलो?
मला होईना झालं, माझी मान हलत्या, हाता हलत्यात, मला शुगर आहे, बीपी आहे, मला गोळ्या चालू आहेत, ह्याच्याकरता मला होईना झालं म्हणून मी विकून टाकलो. आता लोकाचे पैसे काढून मी आणून बी आणून पेरलो, कापूस लावलो, लोकाचे पैसे काढून आणून.
हम्म.
आता ते पैसे लोकाचे काढून आणलो तेवढेच पैसे फिटत नाहीत, म्हणून मी स्वतः आऊत वडून ह्याची मेहनत करतोय जमिनीची.
मग आता 4 एकर शेती आहे तुम्हाला, 4 एकर शेताला जर आवतायचं म्हणलं तर किती दिवस लागतात?
हं. हं. आम्हाला लागते 8-10 दिवस.
8-10 दिवसात होतंय.
हां.
मग त्याच्यानंतर आता तुमचं वय 75-76 आहे, मग त्रास काही?
आणि त्रास होऊ लागला तर काय करावं साहेब, ह्याच्यामध्ये त्रास झाला तर कुणाला सांगावं? पारभर करताव, दमा आलं की अजून बसताव, पाणी पिताव, आणखीन काम करताव, असं दिवसभर चालूच राहतंय आमचं.
बर. आता एकरी इथं बैला जर द्यायचं म्हणलं किंवा ट्रॅक्टरला जर लावायचं म्हणलं तर त्याला लागणारा खर्च किती आहे?
हं.
आणि आता तुम्ही जे वाचवू लागला पैसे
3,000 रुपये, 3,000 रुपये मागत्यात आऊतवाले.
हम्म, हम्म.
आऊतवाले 3,000 रुपये मागत्यात. माझ्या वावरामध्ये येळ जात नाही, अर्धा दिवसात होतंय, अर्ध्या दिवसात होतंय बैलानंतर 3,000 रुपये त्याने काय म्हणतात बैलवाले, अर्ध्या दिवसाला आम्ही कुठं जाऊ, आम्ही पूर्ण दिवसाची हजेरी घेणार, म्हणून हे आम्हाला परवडत नाही, म्हणून आम्ही आऊत लावीत नाही.
हम्म. बर. आता आज जे राज्याचे कृषी मंत्री आहेत माणिकराव कोकाटे, त्यांनी सांगितले की तुम्हाला जी लागेल ती मदत करा म्हणून सांगितलंय. हा, आता मग सकाळपासून कृषी अधिकारी कोण आलेत का? कोण तुम्हाला येऊन भेटलंय का?
कृषी अधिकारी एक वेळेस घेऊन गेला. इथं आज सकाळी आलता, काल एक आलता ना आज एक आलता.
कधी आला होता? हा.
एवढ्या दिवसात आज 10 वर्षापासून मी करताव का नाही, तेव्हापासून 2 दिवस झाले गटाले, नाही तर पहिलं मला गटले नाही.
बर, मग आता सोयाबीनलाही भाव नाही, कापसाला भाव नाही, कोण्याच ह्याला नाही.
ते तरी लई झालं.
मग आता ही तुमच्यासारखी परिस्थिती अनेक शेतकऱ्यावरची आहे.
सगळ्याचीच आहे साहेब.
मग आता काय सांगाल ह्या सरकारला?
काय सांगावं सगळ्यांना, सगळ्याचं कर्ज माफ करावं आणि थोड्या शेतवाल्याला बी खात सरकारनं पुरवठा करावं.
बर, म्हणजे मोफत बी खात द्यावं असं म्हणणं आहे का?
हां. हां. हां.
बर, आता ही परिस्थिती पाहिली आपण की राज्यातले अनेक शेतकरी जे आहेत ते अल्पभूधारक आहेत बहुतांशी आणि अशी परिस्थिती प्रत्येकाची आहे. शेतामध्ये काम करत असताना जे लागणारा खर्च आहे आणि मिळणारं उत्पादन आहे याची जर तफावत बघितली तर शेतकऱ्याच्या हातामध्ये भोपळा उरतोय अशी संकल्पना आत्ता समोर येते. गावकरी पण आपल्यासोबत आहेत. काय सांगाल दादा, किती दिवसापासून, आता 10 वर्षापासून ह्यांनी हे काम करतायत, आत्तापर्यंत शासनाची कुठल्याही स्वरूपाची मदत यांच्यापर्यंत पोहोचलेली नाही, काय परिस्थिती काय नेमकी?
तीच सध्या शेतकऱ्यांची अत्यंत वाईट परिस्थिती आहे. कोणत्या शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव नाही. हमी भावाचं तर असा किचकट धंदा आहे की ऑनलाईन केल्याशिवाय हमी भाव घेतलाच जात नाही. हमी भावाच त्या ऑनलाईनची जी व्यवस्था आहे ती शासनानं बंद करण्यात यावं. सर्वसामान्य शेतकऱ्यांना डायरेक्ट असा माल त्यांना नेता यावं त्या केंद्रापर्यंत, अशी आम्हाला शासनाची विनंती आहे. दुसरी एक अशी मागणी आहे की बाबा सगळे अल्पभूधारक शेतकरी आहेत, त्यांना बैल ठेवणं परवडत नाही, ट्रॅक्टरचा हे परवडत नाही, तर त्यांच्यासाठी काही विशेष काही अनुदान देता आलं तर देता येण्याची व्यवस्था करावी.
बर, अजून यासोबतच एक महत्त्वाचा प्रश्न राहिलेला आहे. आजी, पीक विमा मिळाला?
नाही मिळाला आमदा.
आमदा नाही.
गेल्या 2 वर्षापासून
2 वर्ष झालं नाही विमा.
नाही मिळाला. मग आता हे तुम्ही तर सगळं स्वतः करला लाव.
हा.
पीक विमा भरायचं म्हणलं तर त्याला ती ई पीक पाहणी करावं लागतंय, त्याच्यासोबतच ती मोबाईलवर इंटिमेशन द्यावं लागते, म्हणजे सांगावं लागते 72 तासाच्या आत की बाबा आमच्याकडे ही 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 परिस्थिती आहे. ही कसं आता पीक विमा बी नाही?
मी सांगितलं की सांगितलं होतं, आलं नाही ती.
हा.
आता आमदार सांगावं आणि आलं तर आलं, नाही तर नाही.
नाही आलं.
हा.
बर,
आलंच नाही की गेसालचं ते.
आता मला एक सांगा, मुख्यमंत्री त्यानंतर अनेक मंत्री आहोत, इथले आमदार आहेत विनायक बाबासाहेब पाटील, ह्यांनी पण आता तुमच्यासोबत फोनवर बोललेत, काय म्हणले बाबासाहेब पाटील?
मला बोला नाही बाबासाहेब पाटील.
बाबासाहेब पाटील, बाबासाहेब पाटील, बरं, बाबासाहेब पाटील आजोबांशी बोललेले आहेत. काय काय म्हणले बाबासाहेब पाटील?
काय नाही, कर्ज माफ करतो म्हणले बाबासाहेब पाटलांना.
हा. हा.
तिथून तुम्हाला बी खात देऊ शकता म्हणतात.
हा, मग आता ह्याच्यावर तुम्ही समाधानी आहात का?
समाधान आता व्हावंच लागेल समाधान साहेब, काय करावं. आणि माझंच नाही, सगळ्या कमी शेतवाल्याला ही एवढी वस्तू ही हो हो मदत मिळावं हे म्हणणं आहे आमचं. आणि आमच्या लेकराला 2 शिक्षण मिळावं.
आत्ता आपण पाहिलं की ही परिस्थिती एकट्या अंबादास पवार यांची नाही आहे, राज्यातील अनेक शेतकऱ्यांची ही परिस्थिती अशा स्वरूपाची आहे. आणि आत्ता ह्यांनी अशा दोन महत्त्वाचे मुद्दे समोर मांडलेले आहेत. एक म्हणजे माझ्या जे कुटुंबातली लेकरं आहेत त्यांचं शिक्षण हे पूर्णपणे व्हायला पाहिजे व दरवर्षी जो ह्यांना स्वतः कष्ट करावे लागतात शेतामध्ये, स्वतःच्या खांद्यावरती जू घेऊन त्यांनी ते काम करतायत, याच्यासाठी काहीतरी पर्याय काढला पाहिजे व 40,000 रुपयाचं असलेले जे कर्ज आहे ते माफ झालं पाहिजे, अशी भूमिका आत्ता यांनी मांडलेली आहे. Rishikesh Holikar, Maharashtra Times online, Latur.